आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन मध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते राऊरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक शिवाजीराव कडिले साहेब यांचं आज सकाळी दुःखद असं निधन झालंय आज एक सामान्य शेतकरी कुटुंबातून येऊन मंत्रिपदापर्यंत जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सामाजिक कारणामध्ये वेगळा ठसा त्यांनी कामाच्या माध्यमातून मा उमटवला होता जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकरी हिताचे चांगले निर्णय त्यांनी घेतले होते फक्तच एक दोन दिवसापूर्वी आमची भेट झाली त्यावेळेस चर्चा झाली होती का बऱ्याचशा ठिकाणी कर्ज देताना शेतकऱ्यांना अडचणी येत आहे जसं सुरत चेन्नई मार्ग जो आहे त्याची काही उतारावर नोंदी झाल्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज वगैरे घेण्यासाठी अडचणी येत होत्या तर कल्ली साहेबांनी तो, तो विषय सुद्धा कुठल्या पद्धतीने हाताळून बँक प्रशासनाला सूचना दिल्या होत्या का कुठल्याही शेतकऱ्याला कर्जापासून वंचित ठेऊ नका त्यामुळं कलडिले साहेबांच्या जाण्याने निश्चित माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला जे दुःख आहे कारण वेळोवेळी राजकीय जीवनामध्ये त्यांचं मार्गदर्शन मला मिळत होतं त्यामुळं मी त्यांच्या जाण्यामुळे जे त्यांच्या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय परमेश्वर त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्ती देव तसेच कलडिले दे साहेबांच्या आत्म्यास शांती मिळो अशी मी प्रार्थना करतो